मित्रांनो, रोहितच्या नेतृत्वात भारताने न्यूझीलंडला पराभूत करत तिसऱ्यांदा चॅम्पियन ट्रॉफी जिंकली. या विजयानंतर अनेकांनी रोहित शर्माला, विराट कोहली, मोहम्मद शमी सारख्या खेळाडूंना विजयाचे श्रेय दिले. मात्र श्रेयस अय्यरच विजयाचा खरा शिल्पकार ठरला आहे, ज्याने चॅम्पियन ट्रॉफीमध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका बजावली. त्याने भारताकडून 5 सामन्यात सर्वाधिक 243 धावा केल्या. त्यामुळे खऱ्या अर्थाने चॅम्पियन ट्रॉफीचा हिरो श्रेयस अय्यरलाच मानावे लागेल. अय्यरने त्याच्या आयुष्यातील सर्वात वाईट टप्प्यात त्याला खंबीरपणे साथ देणाऱ्यांचे आभार मानले आहेत. काय म्हणाला तो, तेच आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. 2024मध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने अय्यरला वार्षिक केंद्रीय करार यादीतून वगळले होते. तथापि तो अपयशाने खचला नाही आणि इंडियन प्रीमियर लीग 2024मध्ये कोलकाता नाईट रायडर्सला विजेतेपद मिळवून दिले. यासह त्याने घरेलू क्रिकेटमध्येही जबरदस्त कामगिरी केली. त्यामुळे या कठीण काळात काही लोकांनी त्याच्याशी संपर्क साधले आणि त्याला वाईट टप्प्यातून बाहेर पडण्यास मदत केली. तो म्हणाला, जेव्हा जेव्हा मी आयुष्याच्या त्या वाईट काळात होतो, तेव्हा खूप कमी लोकांनी मला मेसेज केले आणि ते म्हणजे प्रवीण आमरे सर, अभिषेक नायर, सागर आणि त्या काळात मला खूप साथ देणारे इतर काही लोक आहेत आणि मी त्यांना नेहमीच माझ्यासोबत ठेवेन. जेव्हा सर्व काही ठीक असते तेव्हा ते सामान्य असतात, पण जेव्हा मी त्या वाईट काळातून जात असतो तेव्हा ते अधिक चांगले असतात. मी अशा प्रकारच्या मानसिकतेची कदर करतो आणि जर तुमच्या आजूबाजूला असे लोक असतील तर तुम्ही नक्कीच वाढाल, असे अय्यर याने सांगितले. मित्रांनो, श्रेयस अय्यरच्या मताशी तुम्ही सहमत आहात का? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.